हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि मी करायला घेतलेली आहे देवपूजा. तर हे पहा, देवपूजा करणार आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे मी कशा प्रकारे देवाची पूजा वगैरे करते. आणि आज आहे दत्तजयंती आणि पौर्णिमा, म्हणजे पौर्णिमेच्या दिवशीच मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमेलाच दत्तांची जयंती येते. तर आज दत्तजयंतीही आहे, म्हणून मी येल्लो कलरचं वस्त्र असं अंतरलेलं आहे आज नवीन. म्हणजे रोज असतं येल्लो कलरचंच, पण मी नवीन अंतरलेलं आहे आजपासून. आणि पहा, मी आता पूजा करून घेत आहे. देवाची कशा प्रकारे मांडणी करून घेते तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर पहा, तुम्ही पूर्ण देव साफ करून घेतलेले आहेत. आणि हे पहा, एक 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 मांडणी करणार आहे. आणि पहिल्यांदा मी कलश भरून घेणार आहे. तर कलशची स्थापना करणार आहे ते दाखवते पहा. हा पहा, किती सुंदर नारळ उगवलेला आहे. मी छोटा कलश ठेवलेला आहे, कारण मोठा कलश आहे तो माझा मला आता लक्ष्मीपूजनासाठी लागणार आहे, कारण आज गुरुवार पण आहे ना. तर ह्या छोट्या कलशमध्ये मी नारळ ठेवलेला आहे. हे पहा, पहिल्यांदा दीप प्रज्वलित करून घेतलेला आहे. आणि मी रोजची देवपूजा का होईना, पण मी असेल तरीही मी गणपती बाप्पाच्याच सुरुवातीने करते. म्हणजे गणपती बाप्पाच्या आधी पूजन करते, अभिषेक करून नंतरच बाकीचे देव. नंतर एक एक देव मी असे मांडून घेणार आहे. हे पहा, एक एक देवांचा अभिषेक झालेला आहे आणि असे मांडलेले आहेत देव मी. हे पहा, आता अजून पूजा बाकी आहे. फक्त देव नाही का अभिषेक करून वगैरे मी व्यवस्थित लावून घेतलेत असे. अजून रांगोळी काढायची बाकी आहे, तर रांगोळी पण काढणार आहे. आणि हे पहा, दरवाजाच्या बाहेर मी हळदीचे लेंब पण करून उंबरठ्यावरती अशी रांगोळी काढलेली आहे, कारण जॉबला जायची घाई आहे, त्यामुळे मी अशी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. आणि देवपूजाही माझी अशी पहा मस्त सुंदर अशी देवपूजा करून घेतलेली आहे. स्वामींना फेटा वगैरे घातलेला आहे, असे कपडे वस्त्र अर्पण केलेले आहेत. आणि हे पहा, आता अशा प्रकारची माझी पूजा झालेली आहे. तर कशी वाटली माझी पूजा मी केलेली, तर कमेंटमध्ये सांगू अशा प्रकारे माझी देवपूजा असते. देवपूजा झाल्यानंतर असं कसं मन प्रसन्न होतं, छान वाटत आहे. आणि आज कसं दत्तजयंती ही आहे ना, दत्तजयंती असल्यामुळे अशा प्रकारे मी दत्तांना नाही का येल्लो कलरची फुलं सर्व लावून घेतलेली आहेत, वाहिलेली आहेत. हे पहा, स्वामींनाही येल्लो कलरचीच फुले आवडतात आणि दत्तगुरू महाराजांनाही, त्यामुळे मी अशा प्रकारे हे पूजा केलेली आहे. तर कशी वाटली मी केलेली देवपूजा, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.